जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जातेगाव बुद्रुक, केंद्र हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, इयत्ता सहावी. शब्दांवरून अधिकाधिक वाक्य तयार करणे हा आपण उपक्रम घेतोय आणि यामध्ये सहभागी विद्यार्थी आहेत विनोद, श्याम, जान्हवी आणि रजनीगंधा. <clears throat> बघा, या चार मुलांना आपण एक एक शब्द दिलेला आहे. विनोदला दिला आहे कुत्रा, जान्हवीला दिलं आहे आई, श्यामला चिमणी आणि रजनीला पोपट. या शब्दांवर यांना वाक्य लिहायचे आहेत, अधिकाधिक वाक्य लिहायचे आहेत. तर जो अधिक वाक्य लिहेल तो आजच्या सेल्फी विथ सक्सेस याचा मानकरी होईल, बरोबर. आणि या खेळामध्ये टाईम आहे, पाच मिनिटाचा वेळ आहे आणि ते पाच मिनिटाचा वेळ झाला आहे आता सुरू, बरं का. चला आता लिहा. छान. तिसरं वाक्य सुरू आहे रजनीचं. विनोदचे दोन वाक्य झालेले आहेत. रजनीचे एक दोन तीन चार वाक्य संपलेले आहेत, पाचवं वाक्य सुरू आहे. विनोदचे तीन वाक्य संपलेत, श्यामचे चार वाक्य संपलेले आहेत. Very good. Okay, एक दोन तीन चार पाच सहा. रजनीचे सहा वाक्य झालेले आहेत. रजनी सगळ्यात पुढे आहे. एक दोन तीन चार पाच. श्यामचे पाच वाक्य झालेले आहेत आणि विनोदचे एक दोन तीन चार पाच, विनोदचेही पाच वाक्य झालेले आहेत. बऱ्यापैकी जान्हवीचे एक दोन तीन चार पाच, पाच वाक्य जान्हवीचे सुद्धा झालेले आहेत. आता आपण बघूयात जान्हवी एक दोन तीन एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वाक्य जान्हवी लिहिलीत. विनोदने किती वाक्य लिहिले? एक, दोन, तीन, चार, पाच. रजनीने किती वाक्य लिहिले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वाक्य रजनीने लिहिले. श्यामने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि जान्हवीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात. तर आजची सर्वाधिक वाक्य लिहिणारी कोण आहे? रजनीगंधा. रजनीगंधा आजची सेल्फी विथ सक्सेसची विनर आहे. Okay, selfie with success with Rajnigandha.